मी विजय बाबासाहेब साळे. आज आपण बोलणार आहोत रिडेव्हलपमेंट आणि सेल्फ रिडेव्हलपमेंट. श्री भास्कर म्हात्रे सर आपल्यासोबत आहेत. आज फेडरेशनचे सेक्रेटरी आहेत. लोकांना गेली 25 वर्षे मोफत सल्ला देत आहेत, फॉर्म्स प्रोव्हाइड करतात, लोकांची जे सोसायटीमध्ये अडीअडचणी असतात त्या दूर करतात. मला असं वाटतं की सगळ्यात पहिली रिडेव्हलपमेंट सर राहतात वाशीमध्ये आणि तिथूनच सुरुवात झाली आणि गेली कित्येक वर्ष रिडेव्हलपमेंटच्या कामामध्ये लोकांची म्हणतात ना, फसवणूक होण्यापेक्षा रखडणूक झाली. लोकं रखडली गेली, लोकं 15 वर्ष 20 वर्ष रखडली गेली, त्यानंतर त्यांना घरं मिळाली. मला असं वाटतं लोकांना त्रास नाहक सहन करावा लागला. आता काही प्रमाणात लोक म्हणतात की रिडेव्हलपमेंटच्या प्रोसेस बऱ्याचशा झालेल्या आहेत, त्यामध्ये लोकांची फसवणूक होत नाही आहे. जो बिल्डर असतो, जो विकासक असतो, तुम्हाला सांगितलेल्या एरियात देतो, योग्य वेळेमध्ये देतो. सर, तुम्ही मला सांगा की तुम्ही आज नवी मुंबईमध्ये बऱ्याचशा ठिकाणी बघतायत किंवा तुम्ही आमच्याकडे काही प्रकरणं सुद्धा पाठवली रिडेव्हलपमेंटच्या संदर्भातली आणि आम्ही त्यांचे सगळे जे पेपर वर्क्स वगैरे क्लिअर करून दिले. आम्ही पेपर वर्क्स बघत असताना बहुतांशी लोकांच्या सोसायटीच्या लिस्ट झालेल्या नसतात, बहुतांश सोसायट्यांच्या मध्ये कधी AGM घेतली गेलेली नसते. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना जो विकासक लोकांना सांगतो, नागरिकांना, सभासदांना की तुम्हाला आम्ही मला असं वाटतं मॅक्सिमम 25%चा जो एरिया असतो तो एक्स्ट्रा देऊ, तो नक्कीच दिला जातो का? आणि त्यानंतर ते पोझिशन जे आहे ते नक्कीच योग्य वेळेत दिलं जातं का? आणि मला असं वाटतं रिडेव्हलपमेंटची प्रोसेस हे निबंधक असतील त्यांना घेऊन गेली गेली पाहिजे, सोसायटीच्या सर्व सभासदांना आपल्यासोबत घेऊन केली गेली पाहिजे आणि हा एकाचा विकास नसून पूर्ण सोसायटीचा विकास आहे असं आम्ही मानतो आणि हाच मानलेला जो विषय आहे तो आज आम्ही आपल्यापर्यंत आणला आहे. सर, नक्की सेल्फ रिडेव्हलपमेंट आणि रिडेव्हलपमेंट ह्या दोन्ही गोष्टीत काय फरक आहे?
रिडेव्हलपमेंट म्हणजे काय, एखाद्या UDCPRचं पेज नंबर 145 बघा, त्याच्यात असं दिलं आहे ज्या बिल्डिंगचं वय 30 वर्षाच्या वर आहे किंवा जी C1 category declare केलेली आहे.
सर, एक मिनिट, म्हणजे मला तुम्हाला सांगायचं तात्पर्य असं आहे की ज्या बिल्डिंगचं वय 30 वर्ष झालेलं आहे आणि C1 category म्हणजे सर काय असतं?
C1 म्हणजे ती बिल्डिंग डिलॅपिडेटेड आहे किंवा मोडकळीस झालेली आहे, रिपेअर करण्याची.
मग C1 कॅटेगरी हा सर कोण देतं?
हा समजा आता नवी मुंबई म्युन्सिपल आहे, म्युन्सिपल कॉर्पोरेशन आहे, तर त्यांचा जो स्ट्रक्चरल इंजिनियर जो असतो ना, स्ट्रक्चरल इंजिनियर ते डिक्लेअर करते की C1 category म्हणजे ही रिपेअर करण्याच्या लायक नाही.
C1 कॅटेगरीचे. सर, मग तरी सुद्धा काही लोक आहेत, काही लोकांना चुकीचे संभ्रम घालतायत आणि लोकांच्या बिल्डिंगींना, सोसायट्यांना 25 वर्ष झाले असताना सुद्धा सांगतात नाही तुम्हाला आम्ही रिडेव्हलपमेंट करून देऊ, आणि मग काही ठिकाणी एक चुकीच्या पद्धतीने मार्गदर्शन करतात, लोकांना चुकीच्या प्रवाहात घेऊन जातात आणि लोकांच्या म्हणतात ना एक आस्थेचं आणि एक म्हणजे एक प्रगतशील लोकांना असं वाटत असतं की आम्हाला चांगलं काहीतरी मिळावं आणि भावनेशी खेळण्याचा हा जो प्रकार आहे हा सर योग्य आहे का मग?
संपूर्ण चुकीचा येतो. असं कधी करू नये. लोकांचं जो जी त्यांनी जे जे काय कमवलेलं असतं, फार मेहनतीने कमवलं असतं सर्वसामान्य लोकांचं, त्यामुळे लोकांना फसवू नये. क्लिअर जी फॅक्ट्स आहेत ती लोकांना सांगायला पाहिजे आणि त्यामुळेच भयंकर प्रॉब्लेम्स होतात. काहीतरी म्हणजे प्रमाणाच्या बाहेर काहीतरी एक एक त्यांना आश्वासन द्यायचं आणि ते नंतर फुलफिल नाही करायचं, मग सगळं स्टॉप करायचं, मग ते आपल्या कोर्टामध्ये धावपळ करतायत, पैशाचा आणि वेळेचा उपयोग होतो त्याच्यात. असं कोणी करू नये.
सर, तुम्ही बघितलं असेल पण अशा भरपूर ठिकाणी बिल्डिंगचं काम बांधकाम चालू होऊन रखडलं गेलं आहे किंवा काही ठिकाणी बांधकामच चालू गेलं नाही, चालू झालं नाही, काही ठिकाणी हे प्रशासक नेमणूक झाली. मग हे सगळं होत असताना सर या नागरिकांना त्रास किती होतो?
भयंकर त्रास होता. पण त्याच्यामुळे आपली जी सोसायटी जी आहेत ना, सोसायटीचे पदाधिकारी, त्यांनी अगदी अलर्ट राहायला पाहिजे. कायद्याप्रमाणेच जो बायलाजमध्ये, ॲक्ट्समध्ये किंवा रूल्समध्ये जे प्रोव्हिजन दिलेले आहे किंवा सेक्शन 79Aची जी गाईडलाईन दिलेली आहे रिडेव्हलपमेंटसाठी, त्याप्रमाणेच तुम्ही वागायचं. ठीक आहे, हायकोर्टाची एक जजमेंट होती, it is not a mandatory असं ते सांगितलं, पण आपण त्या ह्याच्याप्रमाणेच वागवायचं. आता पहिलं सगळं रिडेव्हलपमेंटला जाताना बऱ्याचशा सोसायट्या, मी तुम्हाला सांगतो, एक पनवेलची एक सोसायटी आहे, सेल्फ रिडेव्हलपमेंटला गेली, 11 कोटीचं कर्ज महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेने पास केलं.
म्हणजे तुम्हाला सांगायचं सेल्फ रिडेव्हलपमेंट म्हणजे जी लोक त्या सोसायटीमध्ये राहतात त्यांनी स्वतःनी स्वतःचं बांधकाम करायचं, मग त्याला कर्ज पण मिळत आहे.
स्वतःने स्वतःचं हा, त्याला कर्ज
मला असं वाटतं सर आता श्री आपले जी मुंबई बँक आहे त्यांचे अध्यक्ष आहेत, त्यांनी मध्यंतरी आता घोषणा केली की तुम्ही सेल्फ रिडेव्हलपमेंट करा आणि आमची बँक तुम्हाला तिथे येऊन स्ट्रक्चर ऑडिट करून देईल आणि तुम्हाला कर्जसुद्धा देईल. मला असं वाटतं हे सगळ्यात मोठं इन्व्हेन्शन आहे की तुम्हाला सेल्फ रिडेव्हलपमेंटसाठी महाराष्ट्र सरकार असेल हे प्रोत्साहन देत आहे आणि ती चांगली भूमिका आहे माझ्या मते.
सेल्फ रिडेव्हलपमेंट सगळ्यात चांगलं आहे. हे तुम्हाला जो बिल्डर प्रॉफिट घेऊन जातो ते तुम्हालाच मिळणार आहे.
ओके, म्हणजे प्रॉफिट तुमचं तुम्हाला राहणार.
हां, सो बिल्डर काय करतो, बिल्डर जस्ट AC रूममध्ये बसतो, तो एक आर्किटेक्ट नेमतो, तो कॉन्ट्रॅक्टर नेमतो, तो सप्लायर नेमतो आणि ते सगळं कामं करतो आणि सगळं प्रॉफिट बिल्डर घेऊन जातो. ते प्रॉफिट संपूर्ण तुमच्या सभासदांनाच मिळणार आहे. ओके, त्याला सेल्फ रिडेव्हलपमेंट म्हणजे तुम्हीच सगळं करायचं, तुम्हीच अप्रूव्ह करायचं, जो प्रॉफिट तो घेऊन जाणार आहे तो तुम्हाला मिळणार आहे, त्याला सेल्फ रिडेव्हलपमेंट. रिडेव्हलपमेंट म्हणजे काय, तुम्ही एक PMCची अपॉइंटमेंट करणार आणि मग तुम्ही टेंडर्स मागवणार आणि मग डेव्हलपरची नेमणूक करणार.
सर, पण आम्ही काही ठिकाणी बघितलंय ही टेंडर्स वगैरे मागवतात, हे सगळं करतात, ते सगळं सर सेटिंगनी होतंय काम आणि मग सभासदांची निव्वळ फसवणूक होते. काही ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की खडाजंगी झाली, भांडण झाली, पेपरामध्ये त्याच्या माहिती आल्या किंवा युट्यूबला तुम्ही बघितलं असेल की हे सगळ्या गोष्टी घडतायत. ह्या सेटिंगपासून बचाव करण्यासाठी लोकांनी काय केलं पाहिजे?
लोकांनी जागृत असायला पाहिजे. सगळ्यात पहिला समजा जरी तुम्ही रिडेव्हलपमेंटला जाता किंवा सेल्फ रिडेव्हलपमेंटला जाता, तुम्ही तुमच्या एक चांगला ॲडव्होकेटची नेमणूक करायची.
Vijay Sale तुमचं फर्म आहे, म्हणजे चांगले यांची एक नेमणूक करायची. कशासाठी मी म्हणतोय, त्याचा उद्देश एकच आहे. समजा जरी तुम्ही रिडेव्हलपमेंटला गेलात किंवा सेल्फ रिडेव्हलपमेंटला गेलात, PMCकडे त्यांचे ॲडव्होकेट असतात. ते बऱ्याच वेळा काय करतात, ते जे जे त्यांचे ॲडव्होकेट असतात ना, ती त्यांची साईड घेतात. हँड ऑन ग्लोव्ज होण्याची शक्यता असते. आपला जर ज्यावेळेस ॲडव्होकेट असेल आपला, म्हणजे सोसायटीचा, तो सोसायटीची साईड घेणार, तो तिकडे त्यांच्याशी मिलीजुली बघत नसणार आहे, तो नाही चालणार.
म्हणजे सरकार चालणार नाही.
म्हणून आम्ही बऱ्याच वेळा सांगतो, तुम्ही सेल्फ रिडेव्हलपमेंटला जा किंवा रिडेव्हलपमेंटला, तुम्ही तुमच्या एक ॲडव्होकेटची नेमणूक करा चांगले.
मी आणि सर, त्यामध्ये काही लोकांनी आता त्यांच्या AGM घेतल्या गेल्या नाही आहेत, काही लोकांना 30 वर्ष पूर्ण झाले नाही आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये लोक रिडेव्हलपमेंट करू शकतात का सर?
अजिबात नाही. मी सांगतो, हर्डल सांगतो किती. आता तुम्हाला मी सांगितलं, जी सुधा मंजिरी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी होती, सेल्फ रिडेव्हलपमेंटला गेली, 11 कोटीचं कर्ज मंजूर झालं महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह आणि त्या सोसायटीचं इलेक्शन झालं होतं. मी त्यांना सांगितलं, तुम्ही चूक करताय, तुम्ही इलेक्शन ही इलेक्शन प्रोसेसमध्येच व्हायला पाहिजे. जनरल बॉडीमध्ये इलेक्शन झाली, एकाने तक्रार केली, कमिटी बरखास्त झाली, रिडेव्हलपमेंट प्रोसेस स्टॉप झाली. आता त्यांचं इलेक्शन झालं. बऱ्याचशा सोसायटी, वाशीमध्ये सेक्टर 14ची सोसायटी आहे, इलेक्शन प्रोसेस.
सर, मी वाशीमध्ये पण बघितलं आहे किंवा काही ठिकाणी खूप वेळेनंतर लोकांना रिडेव्हलपमेंटचा न्याय मिळाला गेला. म्हणजे तुम्ही बघितलं असेल की एक 10-10, 5-5 वर्ष रखडल्या गेल्या सोसायट्या. मग अशामध्ये नागरिकांची फसवणूक होते असं तुम्हाला वाटत नाही का?
100% चिकारच. म्हणजे बऱ्याचशा सोसायट्यांना काय झालं, त्यांनी किती खाली पण केल्या. ओके, बऱ्याचशा सोसायटीने खाली पण केलं ते आणि त्यांनी डेव्हलपरने भयंकर भयंकर प्रॉब्लेममध्ये ते जे तिकडचे जे सभासद होते ते भयंकर प्रॉब्लेममध्ये आलं. म्हणून रिडेव्हलपमेंट करताना
सर, पण 10 वर्षापूर्वी तुम्हाला सांगितलेलं मी 15% वाढ करून देतो आणि आज नवीन नियमाप्रमाणे तुम्हाला 25% वाढ दिली गेली पाहिजे, तर मग ह्यात तुमचं नुकसान होत नाही नागरिकांचं?
नुकसान होतं ना. म्हणून त्याचमुळे आपण काय करायचं, आपली जी मॅनेजिंग कमिटी आहे ना, त्याने अगदी दक्षता पाळायला पाहिजे व्यवस्थित. एक दुसऱ्यांना विचारा किंवा तुमचा जो हा असेल, ॲडव्होकेट असेल, त्याला सांगा. पर्टिक्युलर आम्ही काय सांगतो, तुम्ही ॲडव्होकेटची नेमणूक तुम्ही पण करा, जरी PMCचा असेल तरी तुम्ही सेपरेट करा, म्हणजे तो तुमची साईड घेईल, PMC तसं नाही करणार.
पण सर, काही जण लालसेपोटी सभासदांना चुकीचे मार्गदर्शन करत असतात.
बऱ्याच ठिकाणी हे प्रॉब्लेम आहेत, दोन गट तयार होतात. कशासाठी होतात? कोणीतरी त्याच्यात इन्व्हॉल्वमेंट करतं, त्याला रिडेव्हलपमेंट करायचं असतं, त्याचा जो डेव्हलपर असतो आणि हे प्रॉब्लेम्स होतात. पण आता काल मी एका सोसायटीमध्ये कोपरखैरण्याला ट्रेनिंगला गेलो होतो, साधारण 80-90 लोक होते. आमचं जे आहे ना, सेक्शन 154B(6)नुसार प्रत्येक सोसायटीने ट्रेनिंग घेणं बंधनकारक आहे.
सेक्शन 154B(6) नुसार. आता काल कोपरखैरण्याला दोन सोसायट्या एकत्र आल्या, ट्रेनिंग घेतलं, त्यांचं रिडेव्हलपमेंट होणार आहे. ओके.
पण सर, मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये हे आपलं जे उपनिबंधक कार्यालय आहे तिथे सुद्धा यांचा सुद्धा सहभाग असतो. त्यांची काही मीटिंग वगैरे होते का? त्यांनी काय मार्गदर्शन सुविधा यामध्ये नियम सुचवले गेले आहेत का?
रिडेव्हलपमेंट प्रोसेसमध्ये जाताना उपनिबंधक कार्यालयाचा एक प्रतिनिधी येणारच डेव्हलपरची नेमणूक करा. Section 79A of the Maharashtra State Cooperative Society Act. ते जर नसेल ना, मग ते प्रॉब्लेममध्ये येईल सोसायटी. त्यांचा तो पाहिजेलच आहे. जरी बॉम्बे हायकोर्टाने काही सांगितलं तरी 79A नुसार मॅक्झिमम पनिशमेंट 6 वर्ष कमिटी डिस्क्वालिफाय होते.
बापरे! सर, दंड पण होऊ शकतो?
एकदा हां, समजा कमिटी 6 वर्ष डिस्क्वालिफाय झाली तर तुमचं रखडलं ना सगळं, तिकडे ॲडमिनिस्ट्रेटर गेले एक वर्षासाठी.
सर, तुम्हाला असं वाटत नाही आहे का की आता हे जे सहकारी उपनिबंधक कार्यालय आपलं बेलापूरचं आहे, तिथे लोकांचं काम फास्ट रीतीने होतं आहे पहिल्यापेक्षा?
First class, first class.
म्हणजे पहिले जे काम होत होतं, म्हणजे असं तुम्हाला किंवा मला सगळ्यांना असं वाटताना आनंद होईल की पहिले जे काम होतं त्याची गती आणि आताची गती ही खूप फरक पडला आहे.
म्हणजे आता नाही, वाढलेलं आहे, प्रश्नच नाही आहे. आता म्हणजे ज्या तिकडे आता प्रताप पाटील साहेब आले आहेत, चांगलं आहे.
नवीन कोण अधिकारी तिथे आले असे? ओके.
म्हणजे आम्ही पण नेहमी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करत असतो आणि चांगल्या प्रकारे काम चाललेलं आहे. म्हणजे बऱ्याचशा ज्या तक्रारी असतात त्या लवकरच सॉल्व्ह होत आहेत तिथे.
नाही, पण अशा अधिकाऱ्यांना आपण सगळ्यांना अप्रिशिएट केलं पाहिजे.
चांगलं काम करतात. Of course, of course,
आज आपण सेल्फ रिडेव्हलपमेंट आणि रिडेव्हलपमेंट, सर, एक छोटंसं म्हणजे मला शंका आहे की काही गोष्टी अपवाद पण आहेत, काही चांगले विकासक आहेत की ज्या लोकांना चांगल्या प्रकारच्या सुविधा पुरवतात. पण तुम्हाला माहिती आहे सर, प्रॉब्लेम नक्की काय होतं? आम्ही सगळं कामकाज बघत असताना लोकांच्या फायली आमच्याकडे ज्यावेळी येतात ना, त्यावेळी त्या फायलीमध्ये अशी परिस्थिती असते की मीटिंग AGM झालेली नसते किंवा त्यांची कधीच रेग्युलरली त्या AMC हे I registered, J registered किंवा शेअर रजिस्टर्ड अटेंड नसतात. मग ह्या सगळ्या गोष्टी होत असताना त्या नागरिकांना सगळ्यात मोठ्या प्रमाणे नुकसान सहन करावं लागतं आणि एखादा विकासक येऊन त्यांना सांगतो की आम्ही तुम्हाला सगळ्या गोष्टी करून देतो. पण मला असं वाटतं काही विकासक ह्या सगळ्या गोष्टींना सर अपवाद आहेत. चांगल्या प्रकारे रिडेव्हलपमेंटची कामं ते करतायत, नागरिकांना सगळ्यात मोठा फायदा मिळवून देत आहेत. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मला असं वाटतं सगळ्यात मोठा रोल जो आहे तो मॅनेजिंग कमिटीचा आहे, नागरिकांचा आहे.
of course. हो.
ह्या दोघांनी एकमेकांच्या हातात हात घालून चांगल्या रीतीने जर सहभाग दिला सोसायटीमध्ये, तर जे सोसायटीमध्ये 50, 70, 80, 90, 100 जी लोकं असतात त्यांचा खरंच चांगल्या प्रकारे फायदा होईल. आणि मी बघतोय की आत्तापर्यंत सोसायटी कंडोमिनियम आहेत ना, त्याकडे जास्तीत जास्त विकासकाचं लक्ष झालं आहे. 12.5%मध्ये बांधलेल्या बिल्डिंगकडे त्यांचं लक्ष नाही आहे.
<laughs> नाही आहे.
मला असं वाटतं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही विकासकांना नक्कीच सांगेल की तुम्ही येणाऱ्या वेळेमध्ये 12.5% भूखंड आहेत किंवा सिडको टेंडर प्लॉट आहे त्यांच्याकडे सुद्धा लक्ष द्या, जेणेकरून सगळ्याच नागरिकांना चांगला न्याय मिळाला पाहिजे. आणि ही नवी मुंबई जी आहे ती सगळ्यांच्या सहभागाने सुजलाम सुफलाम झाली पाहिजे, नियमाचं पालन करून झाली पाहिजे आणि प्रत्येक नियमाचं पालन हे नागरिकांनी करावं. अन्यथा नियमाचं पालन न केल्याने जो त्रास सहन करावा लागतो तो त्या सभासदांना लागतो. त्यांनी जी स्वप्न बघितलेली असतात ती स्वप्न कुठेतरी मोडकळीस येतात आणि लोकांच्या भावनेशी ज्या लोकांना फक्त पैसे कमवायचे आहेत ते खेळतात आणि असा खेळ लोकांना खेळू नये आणि अशा खेळामध्ये लोकांनी सहभागी होऊ नये. कारण का लक्षात ठेवा, चुकीच्या गोष्टी केल्या आहेत तर चुकीच्या गोष्टी इथेच फेडायला लागतात आणि तुम्ही कमवलेला मान सन्मान आहे तो आयुष्यभर तुम्ही नसताना सुद्धा तुमच्याबरोबर नेहमी टिकलेला जातो.
निश्चित निश्चित.
त्यामुळे तुम्ही किती कमवलं आहे ह्याला महत्त्व नाही, ते तुम्ही कसं कमवलं आहे आणि त्या कशा लोकांपर्यंत पोचवलं आहे ह्याला महत्त्व आहे. मी आज विजय बाबासाहेब साळे आपण बोलत होतो सेल्फ रिडेव्हलपमेंट अँड डेव्हलपमेंट या संदर्भामध्ये. ह्याच्यावरती आपण विस्तृतपणे एक निवांत व्हिडिओ बनवू आणि त्यामध्ये खूप मोठी चर्चा घडवू.
निश्चित.
आपण तुम्हाला नक्कीच इन्व्हाइट करू. आजच्यासाठी मी विजय बाबासाहेब साळे आपलं धन्यवाद करतो आणि आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू ही आशा करतो. धन्यवाद.